आपल्या स्वप्नातील पार्वती लॉन्स आणि विजयास रिसॉर्ट आपले स्वागत आहे आमच्या सुरम्य पर्वतांच्या कुशीत आणि निसर्गाच्या सौंदर्यात. आमच्या रिसॉर्टमध्ये आरामदायक निवास, घरगुती पद्धतीच्या जेवणाचा आस्वाद, तसंच वाढदिवस, लग्न समारंभ आणि पर्यटकांसाठी खास मेजवानी. आजच बुक करा आणि सुट्टीचा आनंद घ्या. संपर्क नऊ आठ पाच शून्य एक तीन नऊ शून्य दोन तीन.
नमस्कार, मी विकास मिरगणे, विकासनामा या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण उरण मतदारसंघाचे विकासाची चर्चा करतोय. उरण मतदारसंघ विकासाच्या टप्प्यावर असला किंवा झपाट्याने औद्योगिकीकरण सध्या उरण शहरामध्ये सुरू आहे, मात्र त्याच झपाट्याने अनेक समस्या निर्माण झालेल्या आहेत. अजित पवार गटाचे प्रामाणिक निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून आणि तटकरेंचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून वैजनाथ ठाकूर यांच्याकडे पाहिलं जातं. अनेक विकासाच्या माध्यमातून जिल्हा परिषदेच्या सदस्य असताना सुद्धा त्यांनी विविध विकास कामं केली आणि अशाच प्रकारे महावितरणामध्ये वीज निर्माणचा प्रश्न, जी लाईट जात होती, वीज जात होती, ते तिथे कुठेतरी न्याय देण्याची भूमिका वैजनाथ ठाकूर यांनी त्यांच्या पक्ष नेतृत्व मांडली आणि तोच प्रश्न आज त्याचा फायदा जो आहे उरणकरांना होताना दिसून येते. वैजनाथ ठाकूरजी, आपलं स्वागत आहे विकासनामामध्ये. काय समस्या होती विजेच्या, अनेक दिवसांपासून पाठपुरावा करत होतात आणि तो प्रश्न आता निकालीत आला आणि त्याचा फायदा उरणकरांना होतोय.
पहिल्यांदा विकासनामा या चॅनलचा मी आभारी आहे की त्यांनी मा तुम्ही माझी मुलाखत या ज्वलंत प्रश्नावर घेता, तुमचे तुमचा आभारी आहे मी. सन्माननीय खासदार सुनील तटकरे साहेब, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तथा सन्माननीय नामदार कुमारी आदिती वरदा सुनील तटकरे, महिला व बाल विकास मंत्री यांच्या माध्यमातून आपण निवेदन निवेदन दिले. त्या निवेदना निवेदनात आपल्याला मंजुरी मिळवून आपण एम एस सी बीकडे सतत पाठपुरावा करत होतो. मंजुरी मिळाल्यानंतर एम एस सी बी आणि तहसीलदार साहेब यांची संधान साधून आम्ही त्या एम एस सी बी आणि तश महसूल विभागाशी संपर्क करून ती जमीन हस्तांतरणाचा मुद्दा म्हणजे नावावर करण्यासाठी एम एस सी बीच्या तर तीस वर्षाचा करार आम्ही रजिस्टर रजिस्टर ऑफिसला तीस वर्षाचा एक रुपया भाड्याप्रमाणे केला. म्हणजे सुरुवात एक कामाला सुरुवात झाली.
हां, पहिले टप्पा सुरू झाला.
हां, पहिला टप्पा सुरू झाला आणि आता ते आता भूमी अभिलेखचे अत्तार साहेब म्हणून आहेत तिथे, ती मोजणी करून त्याला आपण वॉल कंपाऊंड म्हणजे ते जागा कायम कर करतील करून देतील.
पण याचा गावाला किती फायदा झाला याचा?
आणि याचा फायदा अजून जेव्हा सबस्टेशन उभा होईल तेव्हा त्याचा म्हणजे फायदा होण्यास सुरुवात होईल.
हम्म.
आपला एक्झॅक्ट म्हणणं आहे का हे इथं जोरा म्हणजे पाऊस पण जो जोरदार असो, हवा पण सोसायटीचा समुद्रकिनारी असल्या कारणाने आणि हे आमच्या जन्मापासूनची महा एम एस सी बीचा ते पोल आणि वायर सडलेले आहे.
समुद्रकिनारा तो टप्पा
ते वाय पोल पण सडलेत आणि वायर पण वारंवार तुटल्याची घटना आणि शा पावसाचं पाणी गावात जाता या आता पावसाळ्यात घरात रात्री अपरात्री हे जाऊन एक चिन्हेरला एक इंच म्हणजे एक नवरा बायको शॉक लागून मृत्युमुखी पाडले. तर त्याचाच आपण ते म्हणजे ही अशा वारंवार घटना घडू नये, शॉक लागून अपघाती मृत्यू होऊ नये म्हणून आपण सबस्टेशन जे साठ किलोमीटरचा डिस्टन्स आहे तो कमी करून तो दिगोड्यावर आपण सबस्टेशन मंजूर करून घेतला, तो तीस किलोमीटरवर आला आहे. आणि ह्याचा फायदा आमचा जासई जासईपासून जासई, चिरले, गावठाण, जांभूळपाडा, वेशवी, दादरपाडा,
म्हणजे अनेक गावांना त्याचा फायदा होणार आहे तुमच्यामुळे.
हां नाही नाही मा तटकरे, सन्माननीय तटकरे साहेबांना याचा पाठपुरावा.
नाही, पण पाठपुरावा तुम्ही केला ना, तो विजेची समस्या तिथल्या लोकप्रतिनिधी असतील, खासदारांना माहित नव्हते, तुम्ही पाठपुरावा केला, वारंवार सुतारवाडीकडे आधी तटकरे जाऊन हा प्रश्न निकालीत काढलेला आहे, आज त्याचा फायदा होतोय. दुसरा सर, तुमच्या उरण मतदारसंघामध्ये वाहतूक कोंडी खूप होते, काल सुद्धा एक दुर्घटना घडली, वाहतुकीचा प्रश्न कसा सुटणार आहे? अनेक कंटेनर येत आहेत, ते घालतायत, त्याचा ऍक्सिडेंट मोठ्या प्रमाणात उरणमध्ये होतोय.
हा आम्ही वारंवार बोलतो उरणचं मरण आणि आमच्या वा वाहतूक कोंडी आणि अपघात आमच्या पाचवीलाच पुजलेले आहे. आम्ही गेल्या आमसभेला सुद्धा हा प्रश्न केला होता. त्याच्या आदल्या दोन दिवशी दोन अपघात झाले, दोन मुस्लिम बांधव आणि दोन आमचे, एक सोनारीवर अपघात झाला जे एस तांडेल म्हणून, आणि इकडं दादरपाडा सॉरी येशवीच्या पेट्रोल पंपाजवळ सिंगानियाच्या तिथे एक थली म्हणून यंग मुलाचा अपघात झाला. आम्ही ते आम तो प्रश्न मी सभागृहात घेतला. आम्ही सांगतो आमचेच माणसाचा अपघात होणार आणि हॉस्पिटलला आम्हीच उचलून न्यायचा आणि त्याचा खर्च आम्हीच उचलायचा.
आणि मग आम्ही ह्याच्या विरुद्ध, सिस्टमच्या विरुद्ध आवाज उठवला का खोट्या गुन्ह्यामध्ये अटकावा, नातेवाईकांना अटकवायचा प्रयत्न होतोय, तर हे कुठंतरी थांबला पाहिजे. म्हणून आपण त्यांना इथं आमसभेत प्रश्न विचारला का हे फोर्टीचे कंटेनर अपघात होताना सापडत नाही, तर तुम्ही स्ट्रीट लाईट, कॅमेरा आणि आम्हाला सर्व्हिस रोड द्या. हा गव्हाण फाटा ते दिघोडा,
हम्म.
दिघोडा, येशवी, चिरले आणि दासान फाटा इथं वाहतूक कोंडी, सततची वाहतूक कोंडी आहे.
हम्म.
काल पण तुम्ही सांगला का अपघात होऊन, हे रोजचंच आहे, रोजचंच अपघाती मृत्यू म्हणजे आमचा म्हणजे जीवाची किंमत शून्य झालेली आहे. माणसा माणसाचा मृत्यू म्हणजे सहज.
पण विकास होतोय, प्रश्न भरपूर निर्माण झालेले आहेत.
विकास विकास असला विकास आम्हाला काय, आमच्या जीवावर जो विकास होत जीवावर येत असेल तो आम्हाला विकास पण नको. आमचा म्हणणं, तुम्ही जेव्हा जे एन पी टीला वारंवार आम्ही सांगत आलो, तुम्ही जागतिक कीर्तीचा बंदर आहे. आता नितीन गडकरी साहेबाई पाचव्या बंदराचा घोषणा केलेली आहे. तर आमचा म्हणणं, तुम्ही सहा लेनचा नाही दहा लेनचा जरी तुम्ही केलात ना, दहा लेनचा, तर ते रस्त्यावरच्या दोन्ही बाजूला जे टेलर उभे होतात त्याला आमचा ऑब्जेक्शन आहे. ते दोन्ही साईडला असतात, त्यावर नाममात्र फक्त कारवाई होते, त्यांवर केसेस करतात आणि पुन्हा जैसे ती वैशी परिस्थिती. तुम्ही जा आता इंडियन ऑइल ते मर्स कंपनी किंवा पेट्रोल पंपापर्यंत हे असा ते एल अँड टीच्या मला वाटते शंभर दीडशे टेलर स्वतः ब्राउझर स्वतःचे आहेत.
मग ट्रॅफिकवाले ते काय करत नाही?
म्हणजे रस्ता जसा यांच्या बापाचा आहे असं वावरतात.
मग ट्रॅफिकवाले काय करत नाहीत का?
हे जर आपण सांगायला गेले तर यांच्या कसा एल अँड टी वाली कंपनी मोठ्या आहेत, मोठमोठ्या कंपन्या आहेत.
म्हणजे अर्थकारण होतं त्यांचं.
हा उघड आहे ना, उघड आहे, उघड आहे. आमच्यावर आमच्यावर केसेस झाले आहेत ना, गुन्हे झाले आहेत ना, आम्ही आवाज उठवला. आमचे माफिया आहेत तिथे, पार्किंग माफिया आहेत, ती लोक दादागिरी करतात वारंवार. मला स्वतः अनुभव वाईट आलेला आहे. तिथे आपण गेलो, आमचा म्हणा तुम्ही त्या सिडकोच्या पार्किंग आहेत तुम्ही करा. सिडकोने आजवर आम्हाला काय नाही दिला. आमच्या जमिनी घेतल्या अजून साडेबारा टक्के नाही, आणि वाढीव किमतीच्या एक्केचाळीस वर्ष झाली तरी अजून साडेबारा टक्के ते दिले ते मँग्रोजमध्ये. तर आमचा प्रश्न सिडकोला वारंवार म्हणणं होता का बाबा ते तुमच्या पार्किंगी पहिलं पार्किंगची व्यवस्था करा, हे टेलर उभं राहते पहिले पार्किंगची व्यवस्था करा आणि नंतर मग तुम्ही अजून पाच आणि सहावा पोर्ट उभा आता होतंय ना, ऑइल ऑइलचा डेपो तयार करतात मोठा, जे दोन मला वाटते दोन किलोमीटरचा आहे ते.
ओके. ओके. वाहतुकीचा प्रश्न मांडला, परंतु जिल्हा परिषदेत सदस्य असताना अ, कशा प्रकारे तुमच्या मतदारसंघात किंवा प्रभागाचा विकास झाला, काय विकास कामं केली तुम्ही?
नाही नाही विकास मी जेव्हा जिल्हा परिषद सदस्य दोन हजार बाराला निवडून आलो त्यावेळेला काँग्रेसमधून जिल्हा परिषद सदस्य झालो.
हो.
समस्या त्यावेळेला काय एस टीचे रस्ते होते,
हम्म. पण जास्तीत जास्त निधी आणण्याचं काम तुम्ही त्यावेळेला केलं सभागृहामध्ये वगैरे वगैरे,
आम्ही विरोधातच बसले ना. तर आम्हाला काय वर्षाला मला वाटते साडेसहा लाख का साडेचार लाख यायचे स्मशान.
पण तेव्हा देत नसताना तुम्ही ओढून आणले त्यांच्याकडून.
हा, मग ते मग भांडून भांडण करूनच ना, सभागृहात भांडण करून. रानसईवाडीला तर रस्ता पण नव्हता, हा पायवाट होती, पायवाट. आता बरा वाटतोय का तिथे ते आदिवासी बांधवांना एक रस्ता झाला. आणि सतत आपला आप मी जो लोकप्रतिनिधी मला निवडून दिला तर माझा कर्तव्य होता का इथल्या समस्या सम वारंवार सभागृहात मांडत होतो. आणि मग त्या त्या निमित्तानं मग बोलतो म्हणून थोडाफार निधी पण यायचा रस्त्याला, पण तो तुट ते रस तो निधी तुटपुंजा आहे, त्याच्यात आपण फक्त काय करू शकतो, स्मशानभूमी स्मशानभूमीच्या स्मशानभूमी आणल्या, रस्त्याला काय दहा बारा एवढा निधी जिल्हा परिषदेला उपलब्ध नसतो ना.
ओके. हे वैजनाथ ठाकूर होते, त्यांनी अनेक प्रभागामध्ये जिल्हा परिषदेच्या किंवा अजित पवार गटाच्या माध्यमातून उरण मतदारसंघामध्ये त्यांच्या प्रभागामध्ये काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. विजेचा प्रश्न असेल, वाहतुकीवरती बोललेला आहे. सर, प्रकल्पग्रस्तांचे अजूनही प्रश्न जसे ते काय सांगाल, ते सुटतंय का नाही अजून? साडेबारा टक्केचं गणित सुटत नाहीये, तुम्ही सत्ताधारी पक्षातले आहात.
हा प्रश्न मी पुन्हा आमसभेला पण मांडलेला, जे आता सन्माननीय आमदारांनी अधिवेशनात, पावसाळी अधिवेशनात मांडला. आमचा म्हणणं, आम्हाला साडेबारा टक्के विकसित भूखंड दिले, आमच्या पिकत्या जमिनी घेतल्या सिडकोने, आणि आम्हाला ते मँग्रोजमध्ये मँग्रोजच्या कचाट्यात अजून सर सापडले, एकेचाळीस वर्ष झाली मँग्रोजच्या कचाट्यात प्लॉट सापडले, विकसित भूखंड दिले.
हम्म.
आता पुन्हा लॉटरी काढली ते, त्याला पासष्ट सेक्टर सांगतात. अरे जागाच नाही. मी स्वतः यांच्यावर पिटिशन दाखल केली स्वतः. जागा मला जे अदानीला जागा दिली ना त्याच्याच मला प्लॉट पाहिजे, त्याला चांगल्या जमिनी चांगले प्लॉट दिले ना, आम्हाला आमच्या पिकत्या जमिनी घेऊन अजून सर एक्केचाळीस वर्ष होऊन सुद्धा आज साडेबारा टक्के नाही दिले. मग मी माझी स्वतःची मागणी केली आम्ही का आम्हाला या अदानीच्याच प्लॉटमध्ये मला जागा पाहिजे. मी हायकोर्टात त्यांच्या विरुद्ध, सिडकोच्या विरुद्ध पिटिशन दाखल केली.
ओके. हे होते वैजनाथ ठाकूर. त्यांनी आक्रमकतेने प्रश्न उत्तर मांडलेले आहेत, आक्रमक भूमिका मांडण्याचं काम केलंय. उरण मतदारसंघात विकासात झपाट्याने होत असले मात्र समस्या अनेक निर्माण झाल्या. सर, तुम्ही आमच्याशी बातचीत केली, धन्यवाद.
धन्यवाद विकासजी, धन्यवाद.